बुधवार दिनांक 25 जानेवारी रोजी तालुक्यातील रामनगर येथील शिवाजी केरू मंडले यांच्या गट नंबर 265 मधील विहिरीमध्ये सुमारे 1.5 ते 2 वर्षाची मादी जातीची बिबट पडल्याचे वृत्त समजताच ग्रामस्थांनी विहिरीकडे धाव घेतली. घटनेची बातमी सिन्नर येथील वनपरिक्षेत्र कार्यालयाला समजताच त्यांनी सदरील बिबट्यास रेस्क्यू ऑपरेशन करून सुरक्षित विहिरी बाहेर काढले, तेव्हा सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. तालुक्यातील रामनगर येथील शिवाजी केरू मंडले यांच्या गट क्रमांक 265 मधील त्यांच्या विहिरीवर शेतास पाणी भरण्यासाठी गेलेल्या त्यांच्या पत्नी किसनाबाई शिवाजी मंडले यांना विहिरीतून डरकारी ऐकू आल्याने त्यांनी विहिरीत डोकावले असता त्यांना विहिरीत पडलेला बिबट्या दिसला. भयभीत झालेल्या किसनाबाईला विहिरीत मोटरीच्या दोरीला धरून बसलेला बिबटा दिसल्याने त्यांची भीतीने गाळण उडाली. त्यांनी थेट घराकडे धाव घेतली व घरच्यांना बिबट्याची माहिती दिली. त्यानुसार सदरील माहिती गावचे पोलीस पाटील शिवाजी भीमाजी सदगीर व सरपंच अनिल मंडले यांना दिली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत खात्री केली. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि विहिरीवर बघ्यांची गर्दी झाली. पोलीस पाटील व सरपंच यांनी तात्काळ सिन्नर येथील वनपरिक्षेत्र कार्यालयास माहिती दिली. माहिती मिळताच नाशिक पश्चिम विभागाचे उपवनरक्षक पंकज कुमार गर्ग, सहाय्यक वनरक्षक पवार व सिन्नरच्या वनपरिक्षेत्र अधिकारी मनीषा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीम समवेत ठाणगावचे वनपाल SP Zope, वनरक्षक किरण गोरडे, गोरख पाटील, TN Ighe, Vasant Awhad, Tukaram Daware, Rohit Lonare आदींनी घटनास्थळी विहिरीतून बिबट्यास सुरक्षित बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. विहिरीत दोरीच्या सहाय्याने पिंजरा सोडून त्यात अलगद बिबट्यास घेऊन सुरक्षितपणे बिबट्याला विहिरीबाहेर काढण्यात सर्व टीमने यश मिळवले. या कामी त्यांना सरपंच अनिल मंडले, पोलीस पाटील शिवाजी सदगीर यांसह स्थानिक ग्रामस्थांनी सहकार्य केले. मादी जातीच्या सुमारे 2 ते 2.5 वर्षाचा बिबट्या अन्न व पाण्याच्या शोधात विहिरीत पडला असावा असा प्राथमिक अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला. रेस्क्यू केलेल्या बिबट्यास मोहदरी येथील वन उद्यानात नेण्यात आले. बिबट्या सुखरूप बाहेर आल्याने ग्रामस्थांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
काय नाव आहे तुमचं?
शिवाजी केरू म्हणले.
गट नंबर काय?
गट 265.
कधी बघितलंय?
सकाळी बघितलं मी. आपण काही म्हातारी आली पाणी भराय तेव्हा पाहिलं, ते गागं सुटलं.
आजीने बघितलं का?
आजीनं बघितलं. तिला मी पाणी भरायला लागलो तेव्हा मग तिनं पाहिलं.
काय काय केलेलं आहे इथं?
काय नाही केलं त्याला मग.
याच्या अगोदर कधी तुम्हाला?
परवा दिवशी आडवा झालता तर आम्ही घरी निघून गेलो. त्याला पाहिलं, मग आम्ही घरी निघून गेलो.
आम्ही पळून गेलो घरी. आम्हाला पाणी भरायला लागत एक गुंता हातारा असेल, आम्हाला पाणी भरून देत नाही, काय नाही. दिवसा द्या, नाही तर मग काहीतरी बंदोबस्त याचा तुम्ही करा बुवा.
दिवसा काय द्या?
काय दिवसा आम्हाला लाईट द्या, कारण काय झालं, आम्हाला त्रास चालू आहे. आम्हाला बारेवर बसेल राहतो, आम्ही घरी पळून जातो.
कृष्णाबाई शिवाजी मंडले. मोटर चालू करायला आले, त्याच्यानंतर तो खालून गागला, मग मी एअर डोकली, मग सांगितलं बा माणसांना.
तुम्हाला याच्या अगोदर कधी त्रास?
हवा.
त्रास होता. मग आम्ही पाणी रात्रीचं भराय आलो का तो बारेवर बसेल राहायचा आणि मग आम्ही परत मागं जायचो. लाईट आम्हाला दिवसा पाहिजे, डोंगराचा भाग आहे, आम्ही रात्रीचं घाबरतो बा, त्याची काहीतरी सोय करा.